नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घराच्या दरवाजावर ही एक वस्तू ठेवा, घरातील सर्व अडचणी, कष्ट, टेन्शन, पैशाच्या अडचणी दूर होतील. वास्तुशास्त्रातील हा प्रभावी उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, आपण खूप मेहनत करतो तरीही पैसे टिकत नसतील तर हा प्रभावी उपाय आपणास खूप शुभ ठरू शकतो. त्यामुळे घरामध्ये पैसे टिकू लागतील. ज्याकडे खूप पैसे आहेत, ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत त्यांना पैशाच्या अडचणी काय आहेत हे माहीत नसतं, पण ज्यांना खरोखर पैशाच्या अडचणी आहेत त्यांना पैशाची खरी किंमत माहीत असते. आपण दिवस रात्र पैसा कमवण्यासाठी धडपड करत असतो. घरामध्ये सुखशांती राहावी, पैसा टिकावा, पैसा बरकत यावा यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो आणि बरेच उपाय करून सुद्धा पाहतो. जर खूप उपाय करूनही आपणास फळ मिळत नसेल तर हा उपाय आपण करू शकता. तर मंडळी, प्रत्येकांचे स्वप्न असते की आपल्या घरात सुख समाधान असावं, स्वतःचं घर असावं, स्वतःचं घर असावं, स्वतःची गाडी असावी, आपली मुलं उच्च शिक्षणाला जावीत अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्याचबरोबर घरातील स्त्रियासुद्धा खूप काटकसरीने नियोजनबद्ध आपला संसार चालवण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच शास्त्रामध्ये स्त्रियांना देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. तर मंडळी, घरात वास्तुदोष असतील तर घरातील सर्व कामे बिघडू लागतात, आपणास यश मिळत नाही आणि कुठलेही कामात बरकत येत नाही. वास्तुदोषामुळे घरात पैसे आल्यासारखे तर वाटतात, पण कसे खर्च होतात हे लक्षात येत नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये छोटे छोटे उपाय करून लक्ष्मीला घरात स्थिर करू शकतो, लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. तर मंडळी, वास्तुशास्त्रात मुख्य प्रवेशद्वाराला अतिशय महत्त्वाचे मानले आहे. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वारातून आपणच येत नसतो, तर सकारात्मकता आणि नकारात्मकता यासुद्धा याच प्रवेशद्वारातून घरात येत असतात किंवा घरातून बाहेर जात असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा याच प्रवेशद्वारातून घरात येत असते. म्हणून मुख्य प्रवेशद्वाराकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. जर मुख्य प्रवेशद्वारावर आपण काही चुका करत असाल तर माता लक्ष्मी घरात थांबत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी वास्तुशास्त्राचा हा प्रभावी उपाय आपण केलात तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. वास्तुशास्त्राचे काही उपाय अवघड नसतात किंवा फार खर्चिक नसतात, फक्त आपणास ते करण्याची गरज असते. या उपायामुळे घरामध्ये सुख समृद्धी आणण्यास खूप मदत होते. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर कधीही लाईटचे खांब किंवा मोठं झाड नसावं. यामुळे द्वारवेध नावाचा दोष निर्माण होतो. यामुळे घराची प्रगती थांबत असते. घरामध्ये पैसे टिकत नाहीत, पैसे बरकत येत नाहीत. याचा अनुभव तुम्ही सुद्धा घेतलेला असेल. घराच्या समोर झाड असणे शुभ मानले जाते, पण घराच्या समोर मोठं झाड असेल आणि त्याची सावली मुख्य प्रवेशद्वारावर पडत असेल तर द्वारवेध निर्माण होतो. जर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर झाडाची सावली किंवा लाईटचे खांब असेल आणि ते तुम्ही हलवू शकत नसाल, हे तुम्ही बदलू शकत नसाल, म्हणजे झाड तोडू शकत नसाल आणि लाईटचे खांब बदलू शकत नसाल, तर आपण मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे आपल्या मेन गेटवर आपणास कुंकाने रोजच न चुकता स्वस्तिक काढलं पाहिजे. यामुळे हा दोष दूर होतो. जर तुम्हाला रोज स्वस्तिक काढणे शक्य नसेल तर आपण पितळेचे स्वस्तिक बनवून मुख्य प्रवेशद्वारावर लावू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर तुळशी लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशी ही धार्मिकच नाही तर आयुर्वेदात सुद्धा तुळशीचे खूप जास्त महत्त्व आहे. जर मुख्य प्रवेशद्वारावर आपण तुळस ठेवलेली असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तुळशीवरून जी हवा घरात येते ती हवा आपल्या घरातील बरेच दोष दूर करत असते. तर मंडळी, जर आपलं मुख्य प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर हे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेचं मुख्य प्रवेशद्वार अशुभ मानलं जातं. जर आपण हा दरवाजा बदलू शकत नसाल तर आपण मुख्य प्रवेशद्वाराला 108 रुद्राक्षाचं तोरण लावलं पाहिजे. त्यामध्ये आपण थोडेसे फुलं सुद्धा टाकू शकता. यामुळे घरामध्ये अडचणी येत नाहीत. तर मंडळी, घरामध्ये सुख समृद्धी हवी असेल, माता लक्ष्मीचा वास हवा असेल तर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ठेवलं पाहिजे. मुख्य प्रवेशद्वाराची म्हणजेच चौकटीची रोज पूजा केली पाहिजे. जी स्त्री आपल्या उंबरठ्याला स्वच्छ ठेवते, उंबरठ्याची रोज पूजा करते, तर त्या घरात कधीही सुख समृद्धीची कमतरता भासत नाही. चौकटीची पूजा कशी करावी? तर मैत्रिणींनो, मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर दोन्ही बाजूनी हळदीचे स्वस्तिक काढावे. यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपलं घर सुख समृद्धीने भरून टाकते. कारण मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही शुभ चिन्हाने जर सजवलेलं असेल तर माता लक्ष्मी आकर्षित होते. कारण मंडळी, चौकट ही घराची मूळ असते. जर चौकट शुभ असेल तर संपूर्ण घर सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. आपणास दररोज चौकटीची अशा प्रकारे पूजा करायची आहे. मुख्य प्रवेशद्वारावर 2 मोरपंख अवश्य लावलं पाहिजे. यामुळे नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील.
घरावर कधी संकट सुद्धा येत नाही. मुख्य प्रवेशद्वारावर शंख चक्र पद्म अशा प्रकारचे शंख चक्र पद्म तुम्हाला स्टिकर मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला पितळेचे, तांब्याचे अशा प्रकारचे शंखचक्र पद्म मिळत असेल तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावलं पाहिजे. हे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळेल. यामुळे माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. शंख आणि चक्र हे विष्णू भगवान यांचे अविभाज्य भाग आहेत. जिथे शंखचक्र आहे त्या घरात विष्णू भगवान राहायला येतात आणि जिथे विष्णू भगवान आहेत तिथे माता लक्ष्मी येणारच. आणि हे तिलक आहे, हे विष्णू भगवानांचे तिलक आहे. यामध्ये जी लाल रेष आहे ती माता लक्ष्मी आहे. अशा प्रकारचे शंख चक्र पद्म जर तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलेला असेल तर घरात 100% सुख समृद्धी येते, हे नक्की आहे. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर कधीही चपला बूट ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर पाय पुसणी अवश्य ठेवा. यामुळे बाहेरून येणारे लोक पाय पुसून घरात येतील. धुळीच्या रूपात नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. पाय पुसणी काळ्या किंवा निळ्या रंगाची चुकूनही ठेवू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.